श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा chaturthi तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि आज म्हणजे 9 जुलै रोजी आहे angarki vinayak chaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली chaturthi मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarki vinayak chaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने angarki चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व chaturthi व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज फक्त एक नारळ इथे अर्पण करायचा. हा नारळ अर्पण केल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण बाप्पांच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद vinayak chaturthi असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश chaturthi असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना त्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या, त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर इतर घरातल्या सदस्यांनासुद्धा हे तीर्थ आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. जर मोदक बनवणं शक्य असेल तर मोदक बनवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला सर्वात प्रभावी सेवा म्हणजे गणपती अथर्व शीर्षमची करायची. आपल्याला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा केलेल्या उपायाचं 100 पटीने पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर तुम्हाला 11 वेळा करणं शक्य झालं नाही तर किमान एक वेळा किंवा 3 वेळा तरी तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ जी आहे गणपती बाप्पांचं जे पण तुम्हाला मंत्र येतं त्याचं तुम्हाला पठण करायचं. जसं की ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन्ही मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप हा करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक संकट, अनेक विघ्न येत असतील तर तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत ते साक्षात गणपती बाप्पा दूर करतात, ज्यामुळे आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथही मिळायला लागते. सगळ्यात पहिला उपाय जो आपल्याला करायचा आहे, ज्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, आपली मुलं खूप शिकलेली आहेत, चांगली नोकरी आहे, पण तरीसुद्धा त्यांचा विवाह जुळत नाही. बऱ्याचदा त्यांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या ह्या उद्भवत असतात आणि हा जो उपाय आहे तो त्या मुलांनी आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे.
आपल्याला 11 अक्षदा ह्या उपायाकरता लागणार. अक्षदा म्हणजे काय, तर तुम्हाला 11 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळामध्ये तुम्हाला थोडीशी हळद कुंकू टाकून त्या तांदळाला लाल पिवळं करायचं आहे, म्हणजे आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे तुम्ही 11 लोकांच्या घरी जायचं आणि 11 लोकांच्या घरी गेल्यानंतर जे आहे तुम्हाला त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर ह्या एक एक अक्षदा टाकायच्या आहेत किंवा तुम्ही 11 गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊनसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता पहिल्या गणपती मंदिरामध्ये गेल्यावर तुम्हाला काय करायचं, एक अक्षदाचा दाना जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि तो दाना जो आहे गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला टाकायचा. टाकताना आपल्याला असं बोलायचं आहे की ज्या रीतीने तुझ्या डोक्यावर मी अक्षदाचा दाना टाकते त्याचप्रकारे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे आणि माझा पण विवाह जो आहे तो लवकर जुळून येण्याचे योग हे जुळून येऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे. अशाच रीतीने तुम्हाला 11 मंदिरामध्ये जाऊन दाना टाकायचा आहे आणि 11 वेळा तुम्हाला ह्या रीतीने बोलायचं आहे. आज आहे angarki vinayak chaturthi आणि जर ह्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तर तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या विवाह जुळण्यामध्ये ज्या अडथळे आहेत, अडचणी आहेत त्या दूर होऊन तुमचा फारच लवकर विवाह होण्याचा योग हा जुळून येणार आहे. दुसरा उपाय आपल्याला नारळाबरोबर करायचा. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं आणि कोणतीही पूजा असू दे किंवा कोणत्याही देवळामध्ये तुम्ही जाताना आवर्जून श्रीफळ हे घेऊन जातात. नारळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दुःख आहे, दारिद्र्य आहे, दोष आहेत ते दूर करण्याकरता करायचा. त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छापूर्तीकरता सुद्धा हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा जो उपाय हा आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा, घरी अजिबात आपल्याला हा करायचा नाही. ह्याच्याकरता आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 21 दुर्वांची जोडी घ्यायची आहे, ती जोडी आपल्याला त्या नारळावर ठेवायची आहे. त्याचबरोबर एक जास्वंदाचं फूल ठेवायचं आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्या नारळावर दक्षिणासुद्धा ठेवायची. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 101 रुपये कितीही ठेवू शकतात. त्याचबरोबर त्यावर आपल्याला एक लाल कलावाचा जो धागा असतो तो सुद्धा ठेवायचा आहे आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला जो नारळ आपण घेऊन गेलेले आहेत तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर ज्या दुर्वा आपण घेऊन गेलेल्या आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकावर अर्पण करायच्या आहेत किंवा तुम्ही हातामध्ये ठेवल्या तरीही चालणार आहे. हा उपाय करून झाल्यानंतर आपल्याला जे आहे गणपती बाप्पांना हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या मनातली इच्छा जी आहे ती गणपती बाप्पांना बोलायची. तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा आहेत त्या बोलायच्या आहेत. angarki योगाच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या मनातली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनात इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.